कधी विचार केला आहे का, जर आपण एखाद्या पक्षाच्या नजरेतून जग पाहिलं तर ते कसं दिसेल? पंखात झेप घेतो त्या क्षणी पक्ष्यांसाठी पृथ्वीवरच्या सगळ्या सीमारेषा नाहीशा होतात. त्यांचं जग म्हणजे मोकळं आकाश, हिरवी गर्द झाडी, नदीची वळणं आणि डोंगरांच्या सावल्या. पक्ष्यांची नजर माणसांपेक्षा कितीतरी शक्तिशाली असते. त्यांना आपल्या डोळ्यांनी दिसणाऱ्या रंगांपेक्षा जास्त रंग दिसतात, अगदी अल्ट्राव्हायोलेट देखील. गरुडासारखा पक्षी दोन ते तीन किलोमीटरवर जमिनीवर बसलेला ससा अगदी स्पष्टपणे पाहू शकतो. त्यांच्या नजरेचा कोन वेगळा असतो. अनेक पक्ष्यांना एकाच वेळी समोर, मागे आणि बाजूंनी पाहता येतं. त्यामुळेच अन्न शोधणं, धोका ओळखणं किंवा दिशा ठरवणं हे त्यांच्यासाठी सहज शक्य होतं. आपण जी फुलं, झाडं आणि निसर्ग पाहतो तेच पक्षी वेगवेगळ्या दृष्टीने अनुभवतात. प्रत्येक गोष्टीत त्यांना संदेश, ऊर्जा आणि दिशा सापडते. पक्ष्यांच्या नजरेतून माणूस कसा दिसत असेल? एखादा असा जीव जो बुद्धिमान आहे पण निसर्गाशी नातं विसरतो आहे. जर आपण त्यांच्या नजरेतून जग पाहायला शिकलो तर निसर्गाच्या आवाजातील शांतता, रंगांमधील गूढता आणि आकाशातील मोकळीक हे सगळं आपल्याला जाणवू लागेल. म्हणूनच थांबा क्षणभर आणि स्वतः विचार करा, पक्ष्यांच्या नजरेतून आज तुम्हाला काय दिसतं? जर तुम्हाला हा एपिसोड मनापासून भावला असेल तर कृपया योगदान फाउंडेशन चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या एका क्लिकमुळे निसर्गप्रेमाचा हा संदेश आणखी दूरवर पोहोचू शकतो आणि आपलं निसर्गाशी असलेलं नातं अधिक मजबूत होऊ शकतं. धन्यवाद.